जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, कालपासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अंतरवली सराटी येथे सुरू झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर काही वावड्या उठवणं सुरू झालेलं आहे. त्या म्हणजे जरांगे पाटील आणि सुरेश धस यांना समोर ठेवून, यांचा उल्लेख करून मराठा समाज आता नेता कोणाला मानणार, सुरेश धसांना मानणार की जरांगे पाटलांना मानणार? आणि दुसरं म्हणजे जरांगे पाटील यांचं आंदोलन पूर्वीसारखं तीव्र राहिलेलं नाही किंवा जरांगे पाटील यांच्या पाठीशी पूर्णपणे पूर्वीसारखा मराठा समाज राहिलेला नाही. या आणि अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या जातात, अशा प्रकारच्या वल्गना करणं सुरू झालेलं आहे. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी उत्तर देखील या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करूयात. सर्वात प्रथम आमदार सुरेश धस हे जरी समाजाचे असले तरी ते राजकीय नेते आहेत. मानवतेसाठी, माणुसकीसाठी आणि न्याय भूमिकेसाठी त्यांचा सरळ बाणा, कणखरपणा हा संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. याचा अर्थ असा नाही की ते मराठा समाजाचे लागलीच नेते झाले आहेत. ते नेते निश्चित आहेत, परंतु ते राजकीय नेते आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे समाजाचे सामाजिक नेते आहेत. समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर आवाज उठवणारे, ते समाजाची भूमिका मांडणारे आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मराठा भूषण, समाजभूषण आहेत. हा फरक या दोघांमध्ये आहे. म्हणून त्यांच्यामध्ये भेद करणे हे चुकीचं आहे किंवा समाजाचा बुद्धिभेद करून विभागणी करू पाहणाऱ्यांसाठी हे त्याचं उत्तर आहे. आता दुसरा जो प्रश्न आहे की मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे किंवा नाही आणि त्यांच्या पाठीमागची गर्दी कमी झाली किंवा नाही, तर याचं उत्तर असं आहे की जोपर्यंत मराठा समाजाच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न संपत नाही तोपर्यंत त्यांच्याविषयीची आस्था, त्यांच्याविषयीचं प्रेम समाजातून कधीही संपणार नाही. आणि समाज संख्येने त्यांच्या आज कमी जास्त जरी दिसत असला तरी याचा अर्थ असा नाही की समाज त्यांच्या पाठीशी नाही. समाज तन मन धनाने आणि आत्मिक भावनेने त्यांच्या पाठीशी सदैव आहे आणि राहील, हे त्याचं प्रथम उत्तर.
आता मराठा समाज त्यांच्या पाठीशी का आहे त्याचं आणि आत्तापर्यंत ज्या मराठा कुणबी नोंदी आढळल्या त्या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये काही चर्चा करणार आहोत. काही मुद्दे या ठिकाणी मांडायचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका ही प्रथम विनंती या ठिकाणी करीत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण हा शब्दप्रयोग मराठवाड्यातील मराठा समाजासाठी करणं चुकीचं आहे, कारण मराठा ही स्वतंत्र जातच नाही. याचे असंख्य पुरावे आहेत. मराठा हा शब्द प्रांतवाचक, भाषावाचक शब्द आहे. याचा आणखी एक पुरावा म्हणजे 1970पर्यंत निजाम काळातील शाळांमध्ये जे दाखले दिले जात होते, तपासले जात होते, त्यावर मराठा शब्द प्रथम आणि नंतर जातीचा उल्लेख आढळतो. जसे की मराठा सुतार, मराठा लोहार, मराठा मांग, मराठा महार, मराठा तेली इत्यादी. या सगळ्यांच्या मध्ये मराठा हा शब्द कॉमन आहे. जसे जसे लोकांमध्ये आरक्षणाचं महत्त्व वाटू लागलं तसा तसा दाखल्यावरचा मराठा शब्द हटला गेला आणि मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर तो पूर्णपणे वगळला गेला. म्हणून मराठवाड्यातला मराठा समुदाय हा कुणबीच आहे. शिक्षणाचा अभाव, अज्ञान आणि मराठा शब्दाविषयी असलेल्या ऐतिहासिक कर्तबगारीचा गर्व यामुळे त्यांनी मराठा हा शब्द धरून ठेवला आणि कुणब्यांची जात मराठा म्हणून ओळखली जाऊ लागली. त्याची किंमत आज मोजावी लागत आहे आणि म्हणून आज ती दुरुस्ती म्हणजेच कुणबी आरक्षण असं म्हणता येईल. म्हणून सरसकट कुणबी म्हणून आरक्षण द्या किंवा सगळे सोयरे म्हणून द्या, हे संवैधानिकच आहे, घटनात्मकच आहे. कुणबी समाज घटनाबाह्य नाहीच. म्हणून हा पेच उभा करणं हे निष्क्रियतेचं किंवा अनास्था, आकस बुद्धीचं लक्षण आहे. म्हणून मराठा समाज जरांगे पाटील यांच्या मागण्यासंदर्भात, त्यांच्या भूमिकेसंदर्भात एक वर्षापूर्वीही सोबत होता आणि आजही सोबत आहे. जोपर्यंत सरकार न्याय देत नाही तोपर्यंत समाजातील प्रत्येक माणूस जरांगे पाटलांच्या भूमिकेचा समर्थक राहील, यात कुठलीही शंका नाही. कुणबी नोंदी शोधत असताना कुणबी शब्दांच्या व्यतिरिक्त जी माहिती समोर आली त्या माहितीचा पुरावा म्हणून, आधार म्हणून किंवा मराठेपूर्वी कोण होते हे जरी तपासले तरी ते पुरेसे आहे. ज्या ज्या गावात कुणबी नोंदी आढळल्या त्या दस्तावेजामध्ये किंवा ज्या गावात कुणबी म्हणून नोंद नाही अशा गावामध्ये शेती करणाऱ्यांसाठी वेगवेगळ्या शब्दांचा प्रयोग केला गेलेला आहे. त्याचं कारण असं की निजाम शासकाचे जे कर्मचारी होते ते एकतर मोडी लिपी किंवा उर्दू या भाषेतून शिकलेले असावेत. म्हणून एकाच तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातल्या नोंदी त्यांना जे सुचेल त्यांच्या आकलनाप्रमाणे त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाच्या नोंदी भाषिक पातळीवर उर्दू किंवा मोडी लिपीत आढळतात.
काही ठिकाणी कुणबी म्हणून उल्लेख आढळतो तर काही ठिकाणी कुणबीऐवजी पाटेदार, पट्टेकर, वहिवाटदार, बिरादार अशाही शब्दांचा प्रयोग केल्याच्या नोंदी आढळतात. मग याचा अर्थ असा घ्यायचा का की हे पाटेदार ही जात आहे, पट्टेदार ही जात आहे किंवा वहिवाटदार, बिरादार ही जात म्हणून ग्राह्य धरायची का? शेती कसणाऱ्याला जसा शेतकरी हा शब्दप्रयोग समांतर आहे, कुणबी हा शब्द पर्यायी शब्द आहे, तसाच पट्टेदार, पाटेदार, वहिवाटदार आणि बिरादार हा शब्द पर्यायी शब्द आहे आणि ते कुणबीच आहेत अशा नोंदी ज्या ज्या ठिकाणी आढळल्या आहेत त्या त्या ठिकाणी जात म्हणून कुठेही मराठा या शब्दाचा प्रयोग नाही. म्हणजेच हे सर्व समुदाय एकच आहेत आणि कुणबी आहेत हे यावरून स्पष्ट होते. दुसरं असं की एकाच गावात जर एकाच आडनावाचे किंवा भावकीचे लोक राहत असतील आणि त्यापैकी एकाची नोंद सापडली, अन्य इतरांच्या आजोबा पंजोबाचे नाव नाही, अशा वेळी आडनाव जरी एक असले, एकमेकांचे भावबंद जरी असले तरी ज्याची नोंद सापडली तो कुणबी झाला आणि ज्याची नोंद नाही सापडली तो मराठा झाला. म्हणजेच एकाच भावबंदाच्या कुळात दोन भिन्न जातीचे म्हणून त्यांना पाहायचे का किंवा दोघांची जात वेगळी आहे हे गृहीत धरायचे का? याची उत्तरे न्यायव्यवस्था आणि सरकारने द्यायला हवीत. आता त्याही पुढे काही ठिकाणी ना जातीचा उल्लेख आहे ना कुणबी म्हणून उल्लेख आहे, तर त्या ठिकाणी मेंढपाळ, पशुपालक, कोळवी, कोळी, बिगारी म्हणजेच कामगार मजूर किंवा ज्यांच्या फळबागा होत्या त्यांना बागवान असेही विविध उर्दू किंवा मोडीत शब्दांचा प्रयोग केला गेलेला आहे. याचा अर्थ ज्या मराठ्यांचा किंवा शेती न करणाऱ्या मराठ्यांचा उल्लेख अशा प्रकारे केलेला असावा असे जर मानले तर त्या मराठ्यांना मेंढ्या पाळतो म्हणून धनगर, पाणी भरतो म्हणून कोळी किंवा मजुरी करतो म्हणून बिगारी असे जात प्रमाणपत्र देणार का, याचा विचार केला गेला पाहिजे. थोडक्यात जो जे काम करील तो त्याचा व्यवसाय आणि जो व्यवसाय परंपरेने चालत आला ती त्याची जात हे मान्य करावेच लागते. म्हणून निजामी शासन काळात देखील मराठा हा शब्दाचा प्रयोग फारच दुर्मिळ आणि कमी केला गेलेला आहे. हा दोष मराठवाड्यात राहणाऱ्या किंवा मराठा म्हणून घेणाऱ्यांचा आहे किंवा ज्यांनी त्या काळात या नोंदी घेतल्या त्यांचा आहे. आजही ज्याने पीक विमा भरला आहे किंवा नुकसान भरपाईसाठी पात्र ठरला आहे त्याची नोंद महसूल नोंदवहीत होते आणि ज्याने भरला नाही किंवा ज्याची नैसर्गिक हानी झाली नाही त्याची त्या वर्षाच्या महसुलात नोंद होण्याचे कारण नाही. म्हणून अशा नोंदी जात म्हणून ग्राह्य धरताना तो प्रथम व प्रातिनिधिक स्वरूपाचा पुरावा आहे, ज्याची नोंद नाही. ते आकाशातून पडलेले किंवा इराण, इराक, अमेरिकेतून आलेले नाहीत, ते त्यांच्याच रक्ताचे नात्याचे आहेत. म्हणून सरसकट अथवा सगळे सोयरे या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देणे क्रमप्राप्त ठरते. म्हणून आम्ही सर्व आजचे मराठे आणि स्वातंत्र्यापूर्वीचे सर्व कुणबी एकच आहोत हे कितीदा सांगायचे. म्हणून सरकारने सर्व गॅजेट ग्राह्य धरून, सर्व पुरावे ग्राह्य धरून कुणबीमध्ये सर्वांचा समावेश करावा या न्यायाच्या आणि घटनात्मक मागणीसाठी संपूर्ण ताकदीने आम्ही सर्व जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी आहोत. मित्रांनो, जरांगे पाटील यांची मागणी चुकीची आहे असं म्हणता येत नाही किंवा त्यांच्या पाठीमागे समाज नाही असं म्हणता येत नाही, कारण हा प्रश्न हा सगळ्यांच्या घरातला आहे. हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मुलाबाळांचा आणि भविष्याचा आहे. म्हणून आम्ही सर्वजण या आंदोलनामध्ये तन मन धनाने अगदी ताकदीशी जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत, हेच या निमित्ताने सांगायचं आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.